नागपूर शहरातील मध्यवर्ती कारागृहात एका कैद्याकडून गांजा जप्त करण्यात आला आहे. ही घटना 16 जून 2025 रोजी घडली असून या प्रकरणी NDPA कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सेंट्रल जेलमध्ये एक आरोपी आहे, न्यायालयीन बंदी आहे, सोनू उर्फ सरफराज जहांगीर आलम, राहणार हिंगणा, मध्यवर्ती कारागृह सध्या. त्याच्यावर पोक्सोचा गुन्हा दाखल आहे. त्याला ट्रायल चालू होती, त्याच्यासाठी कोर्टामध्ये चेकिंग करून घेऊन जाण्यात आलेलं होतं. तिथे त्यांनी चप्पल त्याची बदलल्या गेली आणि तो जेव्हा पुन्हा आतमध्ये एंट्री करताना जेव्हा त्यांची चेकिंग सुरू होती त्यावेळी त्यांना चप्पल ही हार्ड सरफेसमध्ये त्यांना जाणवली, म्हणून आम्हाला त्यांनी कॉल करून बोलावण्यात आला आम्हाला. आम्ही तिथे गेलो टीमसह. जेव्हा आम्ही चप्पल कापून बघितली त्याच्यामध्ये 201 ग्राम गांजा आम्हाला मिळून आला आणि त्यावर आम्ही आमची पूर्ण कारवाई केली. आता आम्ही त्याच्यामध्ये तपास करत आहोत की तो गांजा कुणासाठी घेऊन जाण्यात येत होता, आतमध्ये कुणाला देणार होता, त्याला इथे कोर्टामध्ये कोणी दिलेला होता, चप्पल कशी बदलली, त्याच्यामध्ये कोणी कोणी मदत केली, हे सर्व प्रकारे आम्ही तपास करत आहोत. या कारवाईसाठी माननीय CP Ravindra Singhal Saheb, joint CP sir Reddy sir, additional CP Dabade sir, DCP Madane sir आणि ACP Nandanwar sir यांच्या मार्गदर्शनात ही आम्ही कारवाई केलेली आहे.
या घटनेने कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. कोर्ट पेशीसाठी गेलेला कैदी परत येताना प्रतिबंधित वस्तू घेऊन येतो हे बाब गंभीर आहे. या प्रकरणात पुढील तपास धंतोली पोलीस करीत आहेत आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी काय उपाययोजना केल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.